ठीक आहे, करा ते कधी यायची.
हो. हम्म. हां.
प्रेस सुरू होत है अभी.
अच्छा.
अजून कोणाला पलीकडे प्रेस चालू आहे का नाही?
पिंपरीला काय आता?
तू कट केलं ते परत गेलं. तर परत बंद करावं लागेल.
हां, तो येस तोपर्यंत थांबेल मी.
फक्त स्लाईड करायचा बाजूला.
हम्म.
तिकडून एका साईडला
नाही अहो, माझा मोबाईल नाही घ्यायचा असेल तर घ्या बघा.
आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून ज्या पद्धतीने गेल्या अनेक प्रेस कॉन्फरन्समध्ये या सरकारच्या माध्यमातून ज्या काही सामान्य लोकांच्या पैशाची चोरी होती, म्हणजे भ्रष्टाचार होतो, त्याच्याबद्दल काही खुलासा मी केला होता आणि तो खुलासा केल्यानंतर ज्याच्यामध्ये MSRD असेल, मोपलवारांचा विषय असेल, त्याच्याचबरोबर MSIDC आणि इतरही जे काही मुद्दे ज्याच्यामध्ये समाज कल्याणपासून इतरही मुद्दे जे मांडले होते ते सगळे मुद्दे आम्ही EOW, Lokayukta, governor या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. आत्तासुद्धा तुमच्यासमोर जो मुद्दा मांडत आहे तो आहे 2500 कोटीच्या भ्रष्टाचाराचा. पण हा भ्रष्टाचार कुठं झाला? तो झाला तर कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या बाबतीत. तर तुम्ही जर बघितलं 20 ऑक्टोबर 2023ला जेव्हा आम्ही युवा संघर्ष यात्रा सुरू केली होती आणि कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात या महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण झालं होतं, त्याला दबून देवेंद्र फडणवीस साहेबांनी 20 ऑक्टोबरला 2023ला असं जाहीर केलं होतं की आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जो GR आहे तो रद्द करतो. पण दुर्दैव असं 31 ऑक्टोबर 23 रोजी कंट्रॅक्टी भरती रद्द करण्यात आली, पण त्याच्यानंतर त्यांनी साईड बाय साईड भरती ही सुरू केली. गेल्याच महिन्यात 27,560 नोकऱ्या या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या. 6,242 कोटीचा खर्च याच्यातून करण्यात आला. त्याला महिला बाल विकास, BMC, सहकार, PCMC, आरोग्य असे सगळे आपण जर खोलामध्ये गेलो ज्याच्यामध्ये आरोग्यापासून सगळेच आहे. आता महिला व बाल विकासमध्ये 4,154 जागेसाठी 450 कोटीचा खर्च केला. 11 कंपनी टेंडर भरलं, पण 8 कंपन्या या टेक्निकली त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलं. मिळालं कोणाला तर ब्रिस्क इंडिया, S2 Infotech या 2 कंपनीला मिळालं. तसंच BMC मध्ये 427 कोटी खर्च केला, मिळालं कोणाला तर BVG, eagle, crystal, brisk. आता ह्याच्यामध्ये 427 कोटीचं बेस प्राइस होती, म्हणजे ज्याच्यामध्ये कमीत कमी हा खर्च त्याच्यामध्ये होईल असं आहे. पण गेलं 540 कोटीला 15% जास्त. सहकार वस्त्र उद्योगमध्ये सुद्धा 14% अधिकचे पैसे त्याच्यामध्ये दिले. PCMC मध्ये 250 जागेसाठी 61 मिळालं कोणाला? ब्रिस्क आणि क्रिस्टल. मग आता ह्याच्या खूप खोलात न जाता फक्त ओव्हरऑल आकडेवारी बघितली तर 6,242 कोटी रुपयाचं टेंडर हे कॉन्ट्रॅक्टवर भरती करण्यासाठी, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडलं, आम्ही कॅन्सल केलं, पण तरीसुद्धा त्यांनी ते सुरू ठेवलं. 6,242 कोटी रुपयाचं टेंडर हे ब्रिस्क क्रिस्टल अशा कंपनीला देण्यात आलं. सर्व्हिस चार्ज 950 कोटी रुपये या कंपनीला मिळाला आणि टेंडर वाढीव किती दराने दिलं तर 1500 कोटी अतिरिक्त रुपये त्याच्यामध्ये खर्च झाला. 2,500 कोटी रुपये याच्यामध्ये खर्च झाला. आता याचा क्रिस्टल कंपनी कोणाची, तर एक MLC आमदार आहे लाड साहेब, त्यांची आहे. देवेंद्र फडणवीस स्वतः लिस्टिंगसाठी गेले होते, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. याच्यामध्ये खोलामध्ये आपल्याला जावं लागेल. हे झालं क्रिस्टल. आता ब्रिस्कच्या बाबतीत बोलायचं झालं, हे मी म्हणत नाही, पण एक माजी खासदार सोमय्या साहेब स्वतः म्हणाले होते की ब्रिस्क ही मुश्रीफ साहेबांची कंपनी आहे असं ते म्हणत होते आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्ट अशा पद्धतीने एवढ्या रुपयाला तिथं गेला. आता S2 company कोणाची हे थोडंसं खोलात आपल्याला जावं लागेल. या बाबतीतले सर्व कागदपत्र हे मीडियाचे आमचे बंधू भगिनी जे आहेत त्यांना आम्ही पाठवलेले आहेत, ते त्यांनी बघावेत आणि त्या बाबतीत खोलात जावं. पण या बाबतीतलं लेटर आम्ही नक्कीच देऊ. म्हणजे एका बाजूला सरकारला खर्च करण्यासाठी पैसा नाही आणि दुसऱ्या बाजूला जवळच्या आमदारांना, मंत्र्यांच्या कंपन्या ज्या आहेत त्यांना तुम्ही हजार हजार 2-2 हजार कोटीची कामं देतात. हा 2,500 कोटीचा भ्रष्टाचार म्हणजे युवांना तुम्ही खोटं बोलता की आम्ही कॉन्ट्रॅक्टवर भरती करणार नाही. हे बिचारे युवा वाट बघत राहतात, कष्ट करतात, अभ्यास करतात आणि बॅकडोर एंट्री देऊन तुम्ही 2,500 कोटी रुपयाचा घोळ करता, म्हणजे हे खरंच हास्यास्पद आहे. आता ह्याच्यात बघा, क्रिस्टल आणि ब्रिस्कला वैद्यकीय शिक्षण विभागाने भाजीपाला खरेदी करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलं 61 कोटी रुपयाचा. भाजीपाला म्हणजे भेंडी, वांगी, कोबी, मिरच्या, बटाटे हे खर्च करण्यासाठी, विकत घेण्यासाठी या दोन कंपनीला अनुभव नाही, अशाला 61 कोटी रुपये दिले. त्यामुळे हे कुठेतरी चुकीचं चाललेलं आहे. आणि हा जो खोटेपणा आहे, तुम्ही मागच्या दरवाजातून देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे सरकार जे काही कॉन्ट्रॅक्टवर भरती करत आहात, हेच तुमचं कर्तृत्व का? युवांना तुम्ही खोटं बोलता, आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरती करणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरती करता आणि त्यात 2,500 कोटीचा भ्रष्टाचार करता. ह्याच्या आधी 40,000 कोटीचा भ्रष्टाचार आम्ही पुढे आणलेलाच आहे आणि त्याच्यामध्ये आता 2,500 कोटीची भर पडलेली आहे. आणि हे सगळे पत्र मी माझ्याकडे न ठेवता मीडियाला सुद्धा देतो आणि त्या त्या लोकायुक्तपासून EOW पासून गव्हर्नर साहेबांना हे सगळी पत्र दिलेली आहेत. आता हा झाला विषय याचा, पण पुढच्या काही दिवसांमध्येच MIDC मध्ये जमिनीच्या बाबतीत जो भ्रष्टाचार झालाय तो नक्कीच मी पुढे आणणार आहे पुराव्यासकट. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये आता MIDCच्या बद्दल कसा भ्रष्टाचार केला जातो, युवांना नोकरी देण्यापेक्षा नको त्या गोष्टीमध्ये कसा लक्ष दिलं जातं, कसे पैसे काढले जाते, याच्याबद्दलचा खुलासा मी नक्कीच येत्या काळामध्ये करेल असं या ठिकाणी नमूद करतो. त्यामुळे आज 2,500 कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार हा कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या बाबतीत जवळच्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या कंपनीला जो केला तो इथं सांगितला. एका बाजूला आपल्याकडे पैसा नाही आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने तुम्ही भ्रष्टाचार करत आहात, ते सुद्धा गेल्याच महिन्यात. म्हणजे कुठंतरी महायुतीच्या सरकारला कळालेलं आहे त्यांचं सरकार येणार नाही. त्यामुळे जेवढे कॉन्ट्रॅक्ट मित्रांना देता येतील तेवढे द्यावेत, जेवढा पैसा काढता येईल तेवढा काढा. याच्यामध्ये सुमित नावाची कंपनी सुद्धा आहे जी ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये आहे. कोर्टात स्वतः कोर्टाने हायकोर्टात सुमोटो सुमित आणि तो जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यावर चुकीची गोष्ट घडली म्हणून सुमोटो त्यांनी केस ही स्वीकारलेली आहे. ते केस त्या बाबतीत लढत आहेत आणि त्याच सुमितला सुद्धा इथे काम दिलेलं आहे हे कुठेतरी दिसतंय. हे गोष्ट आपल्या सर्वांसमोर तिथं आम्हाला आणायची होती. धन्यवाद.
तुम्ही आता म्हटले की हसन मुश्रीफ तिला कितीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं आणि त्यांचा रोल काय?
आता या 6,200 कोटीपैकी 1,200 ते 1,500 कोटी रुपये हे ब्रिस्क इंडिया लिमिटेडला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ब्रिस्क इंडिया लिमिटेड ही जी कंपनी आहे ही कंपनी हसन मुश्रीफ साहेबांची आहे असं स्वतः भाजपचेच नेते पूर्वी त्यांचा प्रवेश करण्यापूर्वी ते बोलत होते आणि खूप खोलात गेल्यानंतर त्यांच्या काही नातेवाईकांची नावंसुद्धा डायरेक्टर म्हणून निघत आहे. जेव्हा ईडीने कारवाई केली नंतरच्या काळामध्ये ते डायरेक्टर पद काढण्यात आलं, दुसरं नाव टाकण्यात आलं, पण पूर्वीचे रेकॉर्ड हे आपल्याकडे आहेत. त्यामुळे पवार साहेबांची साथ का सोडली, विचार का सोडले आणि महायुतीबरोबर आणि प्रतिगामी विचाराबरोबर ते सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुश्रीफ साहेब का गेले याचा पूर्णपणे पुरावा म्हणजे स्वहित, नाही तर स्वतःची कंपनी टिकावी, जुने ज्या काही कारवाई आहेत त्या थांबाव्यात आणि असणाऱ्या कंपनीला अजून जास्त नफा मिळावा यासाठी त्यांनी तो निर्णय घेतला असावा असं कुठेतरी आता समोर येत आहे.
टोटल 6,242 कोटींचं टेंडर दिलं होतं आणि त्यात म्हणजे त्या टोटल टेंडरमध्ये 2,500 कोटी यांनी.
2,500 कोटीचा भ्रष्टाचार झाला असं आमचं मत आहे. त्यामुळे सरकारला जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील ते तुम्ही पुढं करावेत, ते द्यावेत आणि मग त्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी आपण करू. आणि दर प्रेस कॉन्फरन्समध्ये सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांना मी आव्हान केलेलं आहे, जर आम्ही काहीतरी चुकीचं बोलत असू, याच्यामध्ये काय चुकीचं घडत असेल तर तुमच्याकडनं कोणीतरी अभ्यास करून एखादा अधिकारी, मंत्री जर समोर येत असेल तर प्रेस समोरच आम्ही या बाबतीत खोलात जाऊन आमच्याकडचे असणारे कागद आणि तुमच्याकडचे असणारे कागद हे समोरासमोर चर्चा करायला सुद्धा आम्ही तयार आहोत.
ही कंत्राटे वेगवेगळी आहेत ना, म्हणजे की एकच कंत्राट आहे 6200 कोटींचं
6200 कोटी हे टोटल 27,560 जागेसाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. याच्यामध्ये महिला विकासमध्ये सगळ्यात जास्त 4154, 450 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
ते कुठल्या कंपनीला हे सगळ्यात?
BMC आता हे विभागून दिले, पण ह्या तीनच कंपन्या आहेत, ज्याच्यामध्ये क्रिस्टल आहे, ब्रिस्क इंडिया या दोन कंपन्या सगळ्यात जास्त मिळालेल्या आहेत, ज्याचं लिंक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मध्ये आधी BVG आणि SO2 अशा नावाच्या कंपनीला तिथं टेंडर दिलं गेलं आहे. आणि हे सगळा आकडा जर आपण काढला 6242 कोटी आणि त्याच्यामध्ये अतिरिक्त जो काही खर्च केला गेला आहे, म्हणजे एखाद्या बेस प्राईसच्या वर तो 15% आहे. आणि त्याच्याचबरोबर कमिशन ज्याला आपण हे म्हणतो सर्व्हिस चार्जेस, हे कुठेतरी 950 कोटी रुपये आहे. त्यामुळे 2,500 कोटीच्या आसपास हा निधी आहे. आणि हा फक्त याच्याच आहे, त्याच्याच अजून खूप खोलात गेलं तर बरंच काय आपल्याला निघू शकतं. ते पुढच्या वेळेस नक्कीच या बाबतीतले डिटेल्स आपल्यापर्यंत आम्ही पोचू.
सुमित पण आहे काय? सुमित याच्यात नाही ना?
सुमितला एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, तो छोटा आहे. ॲम्ब्युलन्स घोटाळ्याचा विषय तुमच्या सगळ्यांच्या मदतीने जेव्हा जास्तीत जास्त चर्चेत आला तेव्हा कुठेतरी ते कमी झालेले आहे. PCMC 250 जागेचं 61 कोटी रुपयाचं जे टेंडर होतं ते सुमितली भरलं होतं, पण सुमितला ते टेंडर मिळालेलं नाही. ब्रिस्क आणि क्रिस्टल या दोनच कंपनीला ते टेंडर मिळालेलं आहे. त्यामुळे हिचं ब्रिस्क आणि क्रिस्टल याच्यातच हे 6,242 कोटी रुपये हे विभागले गेले, ज्याच्यामध्ये प्रत्येक कंपनीने त्याच्यामध्ये कमीत कमी हे कुठेतरी अतिरिक्त 1250 रुपये कमवले. म्हणजे महायुतीबरोबर जाण्याची जी काही बक्षीस आहे ते कुठेतरी ब्रिस्क इंडियाचे जे कोणी मालक असतील, डायरेक्टर असतील, त्यांना तसंही 1200 कोटी रुपये मिळालेले आहेत. समाज कल्याणच्या अंतर्गत त्यांना जे टेंडर मिळालं होतं त्याच्यात सुद्धा 350 कोटी रुपये मिळालेले होते. ते कसं झालं, काय झालं हे मी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून आपण जर बघितला तर नक्कीच फायदा नेत्यांना महायुतीबरोबर गेल्यानंतर झालेला आहे, सामान्य लोकांना नाही झाला हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण हे नेते कशा पद्धतीने काम करतात हे आता आपल्या सर्वांना बघायला मिळालेलं आहे. आणि महायुतीकडे जाणारे जे नेते आहेत बहुतांश हे विचारासाठी जात नसत, फक्त स्वहितासाठी आणि आपल्या परिचयाच्या आणि मित्रपरिवाराच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना नफा मिळावा यासाठीच ते गेलेले दिसत आहेत.
नंदकुमार,
याच्यामुळे ही जी काही भरती करण्यात आली, तर हेच जर सरकारी भरती झाली असती तर त्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या असत्या का? म्हणजे काय नक्की याच्यात?
100%. आता याच्यामध्ये आपण जो वाद घातला होता, नाहीतर ज्याचा अधिवेशनामध्ये सुद्धा मी स्वतः आणि काही आमदारांनी विषय मांडला होता आणि प्रेशर युवा संघर्ष यात्रेचं जे झालं होतं, कारण पुण्यात मी स्वतः काही क्लासेसला भेटलो होतो, युवा पिढी अक्षरशः या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात होती आणि ते वातावरण इतकं गरम झालं होतं की लाखोचे जसं काही प्रमाणात डायरेक्ट नाही पण इनडायरेक्टली बांगलादेशमध्ये जसं विद्यार्थ्यांचा आक्रोश झाला होता तसाच आक्रोश महाराष्ट्रामध्ये होईल अशी चर्चा जेव्हा सुरू झाली तेव्हा 20 ऑक्टोबर 2023ला देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं की आम्ही हा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जो हे आहे GR आहे तो मागे घेतोय आणि 31 ऑक्टोबर 2023 रोजी कॉन्ट्रॅक्ट भरतीचा GR हा मागे घेण्यात आला. पण मित्रांना सहकार्य करण्यासाठी, आमदारांना नेत्यांना सहकार्य करण्यासाठी GR मागे घेऊन सुद्धा 6,200 कोटी रुपये हे याच कॉन्ट्रॅक्ट कंपनीला बॅकडोर एंट्री देऊन त्यांनी त्यांना काम दिलं असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे GR मागे घेतला असला तरी यांना काही फरक पडत नाही, मित्रांच्या कंपनीला काम देण्यापासून रोखण्यापासून कुणी थांबवू शकत नाही असं दिसतं.
नाही, या कॉन्ट्रॅक्टमुळं भरपूर पैसे जे आहेत ते भ्रष्टाचार झाला तुम्ही म्हणताय आणि आता आमदारांच्या आमदार निधीला कात्री लावली जाते लाडक्या बहिणीसाठी, तर मग हे कसं आहे तुम्हाला?
एक तर लाडकी बहीण योजना आहे, त्याचा विरोध आम्ही करत नाही, फक्त ज्या पद्धतीने ती लागू केली जाते, ज्या पद्धतीने घाई गडबड केली जाते, रजिस्ट्रेशनमध्ये अनेक अडचणी येतात, सॉफ्टवेअर चालत नाही, रात्रीच्या वेळेस महिलांचं रजिस्ट्रेशन तिथं करावं लागतं, त्याचाच ज्यांना लाभ मिळाला पाहिजे ते वंचित राहायला लागलेत, ज्यांना ठराविक लोकांना तर पैसे आणि बरंच काही आर्थिक परिस्थिती चांगली असताना सुद्धा त्यांना त्या यादीमध्ये लाभ मिळण्याच्या यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. तर मग आमचं असं म्हणणं आहे की घाई गडबडीने करण्यापेक्षा ठीक आहे, लोकसभेचा निकाल तुमच्या विरोधात गेला असला तरी हा पैसा लोकांचा आहे, लागू करत असताना नीट करावी आणि त्याची व्याप्ती वाढावी, त्याच्यामध्ये जे काही निकष तुम्ही टाकलेले आहेत ते निकष थोडेसे शिथिल करावे आणि कॉपी करताय तुम्ही मध्य प्रदेशची कॉपी केली असली तर ती नीट करून ती व्याप्ती वाढवा. आता महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ही योजना काय आम्ही थांबू असं नाही, उलट याची व्याप्ती कशी आम्हाला वाढवता येईल याचा विचार आमचे नेते आणि त्यावेळेस सरकार नक्कीच करेल असा विश्वास मला तरी आहे. पण मग हा जो खर्च आहे तो तुम्ही PWDच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे देत नाही, कामं तिथं होत नाहीत, कामं आज अनेक अशी प्रलंबित पडलेली आहेत. तुम्ही ग्रामविकासचा निधी वळवलेला आहे, तुम्ही इतर योजनेचा निधी वळवलेला आहे, तुम्ही तिथं जे स्वस्त धान्य दुकान आहेत तिथं बरेच दिवस तुमचं सॉफ्टवेअर बंद आहे, मग कुठेतरी तुम्ही बऱ्याच इतर योजना थांबवल्या. डोल म्हणजे संजय गांधी योजनेचा पैसा हा अजूनपर्यंत लोकांना मिळत नाही, घरकुलचा पैसा तिथं मिळत नाही, केंद्र सरकारने घरकुलचं टार्गेट सुद्धा अजूनपर्यंत दिलेलं नाही. तसं पत्र आम्ही सुप्रियाताईंना दिलं, सुप्रियाताईंनी ग्रामविकास केंद्रीय मंत्र्यांना तिथं दिले. म्हणजे ह्या ज्या योजना आहेत तुम्ही थांबवल्यात आणि फक्त याच्यावरच तुमचा कुठेतरी भर आहे. आणि नेते म्हणून तुम्ही जे आता यात्रा काढत आहात, समजा अजितदादा पक्षाने जी यात्रा काढली गुलाबी यात्रा, त्याच्यामध्ये फक्त फोकस तुमचा याच योजनेवर आहे. पण एकदा जाऊन लोकांना विचारा तुम्ही शेतकरी म्हणून काय अडचणी आहेत, युवा म्हणून अडचणी आहेत. आता दादा एका शेतामध्ये गेल्यानंतर माता एका महिलेशी बोलत असताना विचारलं की मुलगा काय करतो, त्यांनी स्वतःहून सांगितलं गेले 2-3 वर्ष माझ्या मुलाला नोकरी नाही, डिग्री घेऊन सुद्धा. अरे ते सुद्धा ऐका, तुम्ही कपाशीच्या शेतामध्ये गेलेला आहात, गेले 5 वर्ष कपाशीचे काय भाव आहेत हे तरी तुम्ही लोकांना तिथं विचारा. पण ह्या गोष्टींकडे दादांचं तिथं लक्ष लागत नाही. आणि मग दुसऱ्या बाजूला लपून मोठ्या नेत्यांना तिथं काम दिलं जातं, आमदारांना पैसे दिले जात नाही आणि मग हे कुठंतरी भ्रष्टाचार तिथं सुरू आहे. आता तुमच्या मदतीने MSIDCचा जो विषय आम्ही मांडला, आम्हाला आता कळतंय की ती कामं आता स्लो झालेली आहेत. त्यानंतर ॲम्ब्युलन्स घोटाळा काढला, तिथेही कोर्टाने सुमोटो तो विषय त्यांनी आता हातामध्ये घेतलेला आहे. MSRDCचा मुद्दा मी काढला तर त्यानंतर पण तिथं आता प्रक्रिया थोडी थंडावलेली आहे. त्यामुळे आपल्या मदतीने काय होतंय तर जो ट्रेजरीचा पैसा आहे, जो सामान्य लोकांचा पैसा आहे, जो असाच उत्मात करून तो पैसा नेत्यांकडे जाऊन, पार्टीकडे जाऊन परत तो इलेक्शनच्या मध्ये एका विचाराच्या विरोधात, म्हणजे महायुतीचे लोक जे लोकसभेला 2-3 हजार कोटी रुपये खर्च झाले असावेत अशी आता चर्चा आहे. कारण का प्रत्येक मतदारसंघामध्ये कमीत कमी 60 कोटी ते 70 कोटी खर्च झालाय. तर विधानसभेला सुद्धा लोकशाही बाजूला ठेवून फक्त पैशाचा वापर करून, नुसता पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात करून तुमच्या आमदारांना तुम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हा सगळा पैसा हा गरिबाचा पैसा आहे आणि तो कुठेतरी थांबला व्हायल असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांचा सूर बदललेला पाहायला
या या सगळ्या याच्यामध्ये काल.
यावेळेस
मिळतोय. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये अजित पवार म्हणतायत की माझी चूक झाली, घरामध्ये राजकारण जायला नव्हतं पाहिजे, सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं ही माझी चूक घडली असं त्यांचं म्हणणं आहे.
या विषयावर मी बोलतो, पण या मी जे मांडलेले आहेत
या सगळ्या कंपनी जे ब्रिक्स इंडिया असतील किंवा सुमित कंपनी असेल त्यांना टेंडर गेले, जे जे ज्यांना टेंडर गेले पाहिजे नव्हते त्यांची काय त्या व्यक्तींनी काय तुमच्याकडे मागणी केली का, किंवा याचे कायदेशीर पडताळणी किंवा कायदेशीर बाजू म्हणून तुम्ही काय करणार?
नाही, आता हे पत्र आम्ही लोकायुक्त असेल, EOW असेल त्यांना तर लिहूच, गव्हर्नर साहेबांना लिहूच, कारण का सरकारकडे अनेक वेळा हे मुद्दे मांडले पण त्या बाबतीत काही होत नाही. आता तुम्हीच मला सांगा की कांदे बटाटे घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला ब्रिस्क इंडिया आणि क्रिस्टलच लागणार आहे का? मग उद्या जाऊन काही करायचं झालं तरी तुम्हाला या दोन कंपन्या जर काम द्यायचं असेल तर नवीन युवांनी काय करायचं, ज्यांना नवीन कंपन्या एस्टॅब्लिश करायचं त्यांनी काय करायचं, ज्यांचे व्यवसाय छोटे आहेत पण त्यांची पोच ही देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत नाही. त्यांनी काय करायचं? मग त्यांनी कॉन्ट्रॅक्टर्स घ्यायचे नाहीत का? मग हे जे काय चाललंय सेंट्रलायझेशन, म्हणजे तुमच्या जवळच्या नेत्यांना तुम्ही जर सगळाच पैसा तिथं देणार असाल तर मग नवीन युवा, नवीन कंपनी ज्या काही एफिशियंट आहे, चांगलं काहीतरी काम करू शकतात, यांना तुम्ही काय देणार आहात? आता हेल्थ डिपार्टमेंटली म्हणजे एक टेंडर काढलं होतं, जे 60 कोटीचं टेंडर ते 650 कोटीवर नेलं होतं, त्यात तर फायनान्सची परवानगी सुद्धा त्यांनी घेतली नव्हती. मग अधिवेशनात हा मुद्दा मांडल्यानंतर ते कॅन्सल झालं, ती वेगळी गोष्ट. पण सुरुवातीला तुम्ही 650, 60 वरनं 650 कोटी करायचं काय कारण होतं? त्यामुळे हा जो सहजपणे डोळे झाकून भ्रष्टाचार जो राज्य सरकारच्या नेत्यांचा चाललाय तो कुठेतरी थांबला पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी एक कंट्रोल आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आली पाहिजे, एवढंच आमचं मत आहे.
दादा, अजित पवारांच्या आमदारांच्या फाईल मुख्यमंत्री अडवतायत असा आरोप होतोय आणि अशी माहिती पण आहे. काय वाटतंय तुम्हाला?
एकामेकांच्या फाईल सर्वच नेते अडवतात असं आम्हाला कळतंय.
बर.
त्याच्यामध्ये बरेच महिने झालं काही आमदारांच्या फाईल अडवल्यात असंही आम्हाला तिथं कळतंय. आता शेवटी एखादी सही, कारण का अजितदादांची सही झाली म्हणजे फायनल झालं असं नाही. दादांनी सही केल्यानंतर ती देवेंद्र फडणवीस साहेब सही करतात अशी प्रथा पूर्वी नव्हती. मग दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी सही केल्यानंतर ती मग मुख्यमंत्री साहेबांकडे जाते. मग दादांच्या फाईलनंतर अजून 2 सह्या करायच्या, तर याच्यामुळे मग एकामेकाच्या फाईल अडकून स्वतःची कामं कशी मार्गी लावता येतील याचाच तो प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आता इथे क्रिस्टलला सगळं कदाचित काम मिळालं असतं, मग दादांनी ब्रिस्क इंडियाला पुढं केलं असावं आणि मग तुम्ही यालाही काम द्या, मग हे काम आम्ही पुढं, म्हणजे मिलीभगत या भ्रष्टाचाराच्या बाबतीत सगळ्यांचीच झाली असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. आणि याच्यात काही व्यक्तिगत नाही तर काही विकासाची कामं ज्या आमदारांची आहेत ती सुद्धा त्या त्या नेत्याकडे थांबलेली दिसतात. म्हणजे या महाविकास आघाडीमध्ये एकामेकाच्या विरोधात सुडाचं राजकारण चालू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
गणपती सीझन मध्ये रोहित.
37,000 कोटीचे जे सिमेंट रस्ते आहेत त्याचं कॉन्ट्रॅक्ट काढलं जातं 6,000 किलोमीटरचा. ह्याच्यात काय वाटतंय तुम्हाला? आचारसंहिता लागेल आता, याची टेंडरिंग पद्धत, हे सगळे पैसे कुठे जाणार?
PWDची जी पूर्वी कामं दिली गेली आहेत, जी आता अर्धवट झालेली आहेत, पूर्ण होत नाहीत, ज्याच्यामध्ये बिल्डिंग आहेत, ज्याच्यामध्ये रोड आहेत, तिथं असणाऱ्या जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत, छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर, ते फार आता आत्महत्या करतो असं म्हणायला लागलेले आहेत. मग एखादं काम आम्ही मंजूर करून आणलं असेल आणि ते पूर्णच होणार नसेल तर त्याचा फायदा सामान्य लोकांना कधी होणार? मग जी कामं आहेत तीच अर्धी 35,000 कोटीची अजून बाकी आहेत. आता हे नवीन टेंडर तुम्ही का काढताय? आता या सरकारला एक वेगळी सवय लागलेली आहे, जी आपण पॉवर मिनिस्ट्रीमध्ये सुद्धा आहे, जी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, पूर्वी 10-10 कोटी 5-5 कोटीची कामं दिली जात होती, जे छोटे कॉन्ट्रॅक्ट हे एफिशियंटली कामं करत होते. आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विभागाने काय केलंय, RDSSच्या जे काही कामं आहेत त्याची टेंडर जिल्हानिहाय काढलेले आहेत आणि जिल्हानिहायमध्ये कुणी आंध्राची कंपनी, कुणी गुजरातची कंपनी, अशा पद्धतीने त्यांनी जिल्हानिहाय 60-60, 70-70, 80-80 ते 200-200 कोटीची कामं दिली. या मोठ्या कामं देण्याचं कारण असं असतं की त्यांना संपर्क लगेच साधता येतो, एखाद्या खोलीमध्ये बसता येतं, एखाद्या हॉटेलमध्ये चर्चा करता येते आणि चर्चा करून जे काही टक्केवारी ठरते ती सहजपणे डिलिव्हर केली जाते. आता एखादं 5 कोटीचं काम दिलं तर मग त्याला बोलवा, त्याच्याकडनं पैसे काढा, याच्यापेक्षा एखाद्याला 500 कोटीचं काम दिलं तर ते सोपं असतं. त्यामुळे आता हे 6,500 किलोमीटरचे जे 30,000 कोटीचे काम आहे ती सुद्धा हे पॅकेज काढते, 500 कोटीचं, 200 कोटीचं, 100 कोटीचं. जसं MSIDC मध्ये झालं, जे आम्ही हाणून पाडलं, 44,000 कोटी रुपयाचं पॅकेज काढलं होतं, ज्याच्यामध्ये एका एका कंपनीला 100 ते 200 कोटी रुपयाची कामं दिली गेली होती. म्हणजे त्यांना बोलवणं सोपं, एकाला बोलवलं तर 200 कोटीचं काम असेल, नाही तर 500 कोटीचं काम असेल, त्या 10% यांना खायचंय तर डायरेक्ट एकाच व्यक्तीकडनं 50 कोटी घेतलेले बरं 20 लोकांपेक्षा. असं कुठेतरी या सरकारमध्ये आता हे सुरू आहे. आणि जे MSIDC काढलं ज्याच्यामध्ये 12,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला असं आम्ही म्हणतो, तर आता ही कामं PWD सुद्धा करत होती, पण मग PWD कडे ही कामं काढून MSIDC कडे देऊन जिथं मनुष्यबळच नाही अशांना 44,000 कोटीची कामं द्यायचं कारण काय? तेच गोष्ट आता या 35,000 कोटीमध्ये होईल, ज्याच्यात 10% तरी कमीत कमी मलिदा इथं काढला जाईल, ज्याच्यातून 3,500 कोटी या विधानसभेच्या इलेक्शनला महायुतीच्या नेत्यांच्या नाहीतर पार्टीकडे जातील अशी अपेक्षा या सर्व महायुतीतल्या नेत्यांची असावी असं आम्हाला वाटतं.
तुम्ही एक ट्विट केलंय आज, एक ट्विट केलंय, एक ट्विट केलंय.
गणपतीमध्ये दादा, गणपती दादा एक मिनिट दादा, गणपतीमध्ये आनंदाचा शिधा वाटण्यात येणार आहे सरकारकडनं, ते पण टेंडर या कंपनीतला देण्यात येईल अशी काही चर्चा आहे का?
असं बघावं लागेल, पण आता ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर त्या बाबतीत ते नक्कीच दक्षता घेतील, ते काळजी घेतील, कारण शेवटी मराठी मीडिया जी आहे ती अजून तरी लोकशाहीच्या बाबतीत प्रामाणिक आहे. त्यामुळे हे मुद्दे जेव्हा तुमच्या माध्यमातून सोशल मीडियावर येतात तेव्हा तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना कुठेतरी भीती वाटते, कारण त्यांनाही माहिती आहे की 2 महिन्यानंतर सरकार बदलणार आहे आणि सरकार बदलल्यानंतर हे जे काय काळंबेरं केलेलं आहे ते आम्ही बाहेर काढू आणि तिथे असणारे नेते असतील नाही तर अधिकारी असतील त्यांना आम्ही सत्तेत आल्यानंतर नक्कीच सोडणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी आश्वासित करतो. आमच्या नेत्यांकडे हे मुद्दे आम्ही दिलेले आहेत आणि इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा अजून खोलात जाऊन अजून कागद काढून त्यांना देऊ.
दादा, तुम्ही ट्विट केलंय, एक ट्विट केलंय आज.
तलाठी घोटाळा झाला आपण मागे म्हटला होता, तुम्ही एक विखेंना अहवाल देखील पाठवला होता, तो अहवाल काय जाहीर करणार आहे?
तो अहवाल माझ्याकडे आहे, तो विखे साहेबांना आम्ही पर्सनल